खुलताबाद तालुक्यातील वढोद कान्होबा परिसरामध्ये असलेल्या डोंगरावर एका महिलेला दगडाने हल्ला करून तिला जखमी केल्याची घटना घडली आहे. संगीताबाई गंगावडे असे हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या महिलेचं नाव आहे.
पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार माहिती अशी की वढोद कान्होबा शिवरायातील या डोंगरावरील जंगलात मंगळवारी दुपारच्या 2च्या सुमारास काही बकरी चारणारे बकऱ्या चारत होते. त्यांना या भागात मोठ्याने वाचवा वाचवा म्हणत ओरडण्याचा आवाज आला. त्यांनी या भागात जाऊन पाहिले असता संगीताबाई सुभाष गंगावणे ही महिला जखमी अवस्थेत दिसून आली. त्यांनी ही माहिती पोलीस पाटील यांना दिली. पोलीस पाटील यांनी ही बाब बाजार सावंगी पोलीस चौकीस कळवली. बाजार सावंगी पोलीस चौकीचे जामदार नवनाथ कोल्हे, संजय सपकाळ, दिलीप बनसोड, विनोद बिघोत यांनी घटनास्थळी जाऊन नागरिकांच्या मदतीने या महिलेस घाटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या महिलेवर हल्ला करून जखमी करणाऱ्याचा पोलीस शोध घेत आहे.